इन्स्टा आयडी दिली गड्या, या फोनच लावतो गड्या, लय दिवस झाले बाय काय मेसेज बघा ना. हॅलो.
हॅलो, का सारखं सारखं फोन करत असतो रे मला?
ओळखलं नाही काय मला? अरे किती दिवस झाले मेसेज करतोय बरं तुला मी.
नको करू ना सारखं सारखं फोन, तुला सांगितलेलं कळत नाही का?
काय?
अरे घरी जीजू असतात, ताई असते, त्यांनी ते माझं सारखं सारखं मोबाईल चेक करतात.
जाऊ दे, तुम्ही सिनियर आहेत ना. असं नको करू, माझं लय प्रेम आहे ग तुझ्यावर, मी रोज मेसेज करतो बरं तुला.
नको करू, येते मी तुला भेटायला गार्डन मध्ये.
कोणत्या बागेत? इथल्या काय? बरं बरं येतो मग मी, लगेच निघलो. हे काय? हो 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 बरं बरं हो. आईला बागेत पोरा भेटायला बोली नाही गाड्या. असा असा जातो पटीतच गाड्या, तिला पटीत गाड्या मी आता.
कधी येतो काय माहिती, किती वेळचा येऊन बसले मी तर गार्डन मध्ये. फिरतच नाही.
तुझा आहे बाबा, तुला काय करायचं?
कोण आहे सांग ना मला.
तुला काय करायचं?
अरे बाबा सांग ना.
तू जाय, तू जाय, वापस येतो मी.
ए, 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 असा लाशा मला ए, लय भारी दिसत लाशा. मला घेऊन चल ना, प्लीज यार, प्लीज.
तू लावून देतो, तू लावून देतो मी.
थांब रे.
तू मोज जुळते ना आधी, तू तिची मैत्रीण, तू जाय जाय.
ए, लाशा, लाशा, ए, घेऊन चल ना. ए बाबा, ए. लाशा, घेऊन चल.
ऐक ना, येडा कर तू. हो हो देतो, हो हो.
लाशा, हा? दुसऱ्या टायमाला आलं पाहिजे.
कधी आली तू?
किती वेळचे झाले मी आले माहिती तुला?
असं आहे काय?
का मेसेज करतो रे मला तू इन्स्टाला, व्हॉट्सअपला कॉल तुझे सारखे नोटिफिकेशन पडतात माझ्या मोबाईलला. घरी दीदी माझा फोन बघते, जीजू बघतात. तिला कळलं ना तुझं काही खरं नाही.
मग इतकं चिडायला काय झालं आता? अगं आवडतेच तू मला.
चिडायला काय झालं म्हणजे? अरे माझ्या शाळा बंद करतील माझ्या घरातले, तुला समजतं का?
अगं पण मी तुला साथ देईन, आयुष्यभर साथ देईल ना तुला मी.
अरे मी तुला साथ कशी देऊ?
काय झालं?
माझ्या घरचे मला घरात राहू देणार नाहीत, माझ्या हाकलून लावतील डायरेक्ट.
कस काय?
कस काय म्हणजे? अरे
अगं आवडते का तुम्हाला? मी आमच्या घरच्याला पण सांगितलंय, तुझा फोटो पण दाखवलाय.
हे बघ, असलं करू नको.
घरच्याला काय कळणार आहे, खरं सांगतो.
माझ्या दीदीला समजलं ना तुझ्या अंगाच्या कातडे सोलतील डायरेक्ट.
कोण आहे अशी? हा, अशी कोण आहे रे तुझी दीदी?
कोण आहे म्हणजे?
बरं बस तू खाली आधी बस. हो काय काय बोलतो तरी बस जाऊ दे. नाही का असं? बरं किती आहेस?
मी 12वीला आहे आता.
हा तेच म्हणलं. मी आता फर्स्ट इयरला आहे. तुझे फोटो ते लयच मस्त असेल बरं का, काही का असं रोज भारी दिसते फोटो याच्यावर.
ग बस, माहिती मला, असं फेकू नको.
काय देवा शपथ खोटं नाव, लयच भारी फोटो असतो ते इंस्टाग्राम.
अरे मला पण तू आवडतो.
हा मग.
अरे पण ताईला समजलं तर ते काय करल?
काय नाही करत ताई, ताईचं पण असं नाही. बरेच दिवस झाले मी तुला इंस्टावर मेसेज करतो, मला लयच का लयच आवडते बघ.
मी घरच्या भीतीने तुला मेसेजचा रिप्लाय वगैरे देत नव्हते.
हा हा.
मला पण आवडतो तू. पण काय करणार, घरच्या भीतीने मी तुला रिप्लाय देत नव्हते.
पण आवडतं ना मग मी तुला?
हो आवडतो.
चला मग तिकडे जाऊ आता आपण. तुला इकडे दाखवतो. लय भारी भारी.
काय आहे तिकडे बघण्यासारखं?
हा. काय थांब ना, हे बघ, हे इथं बसू आपण.
इथं बसायचं?
इथं इथं.
अरे हे सगळे काट्या कुट्यात.
असू दे काय, इथं बसू इथं.
बस इथंच इथंच.
हा काय ग तुझं ते सतत असतंय ते व्हॉट्सअप फेसबुक. मी तुझ्यासाठी इथपर्यंत आलोय बरं. आधीच तर भेटत नव्हती ना, आता इकडून तिकडून भेटले, तुझं तेच आहे बरं. मी तुझ्यावर किती प्रेम करतोय, ते इन्स्टा फेसबुक तुझ्यावर प्रेम करतात का बरं?
माझ्या ताईला, अरे तुला आत्ताच भेटलो आपण, माझ्या ताईला कळलं तर?
आणखीन आलंच का ताई पशीच? हा ना तर राव, मी म्हणतोय ताईला काय कळणार लगे, ताईला इथं कळणार आहे का लगे मी तुझ्यासोबत भेटायला आलोय म्हणून तुला?
अरे वेड आहे का तू? माझ्या ताईला समजलं तर मला ती घरातून हाकलून देईल.
नाही देत काय नाही. बरं मोबाईल बी भारी आहे तुझा. हा.
आवडलं तुला?
हा पाठी मागून दाखव ना. आपला फोटो घ्यायचा का नाही त्याच्यात?
हो घेऊ ना.
हा, बघू दे ना फोटो कसा निघालाय.
फोटो छान आला का रे?
हो मस्त दिसते ना आपली जोडी.
काय मस्त दिसते. अरे तू किती काळा आहे, मी किती गोरी आहे, बघ ना आपली जोडी मॅच होते का?
अरे हम काले हुए तो क्या हुआ, दिल वाले है और तेरे तेरे चाहने वाले है.
ए गप रे, जा आरशात तोंड जाऊन बघ जरा कसा दिसतो काळा काळा.
गपची बस. अगं इंग्रज बी काय होते पण ते किती फितूर होते माहिती.
हे बघ मला दररोज किती मेसेज येतात, किती बघ हे डीएम सगळे.
अरे
तुझ्यासारखे असले 56 आहेत माझ्या मागे, समजलं का?
अरे मी उगाच आलो बाबा.
चल निघ.
आणि काय ऐक ना, ते पोरं नसतात तर तुझ्या लायकीचे नाहीत ते पोरं. मी लय प्रेम करतोय तुझ्यावर.
मी नाही तुझ्या विना जगू शकणार. ऐक ना सानिका, ऐक ना, मी लय प्रेम करतो तुझ्या पाया पडतो मी, नको जाऊ मला सोडू.
अरे तुझ्यासारखे 56 आहेत, सांगितलं ना तुला?
ऐक ना, ऐक ना, तुझ्या पाया पडतो मी.
समजत नाही का सांगितलेलं? समजत नाही का तुला सांगितलेलं?
समजत आहे, समजत समजत आहे ना, समजत आहे ना.
मला राहायचं तुझ्यासोबत.
काय झालं पण इतक्या लांब तर आलीस ना माझ्यासोबत आता.
सांगितलंय ना तुला, मला नाही राहायचं सोबत.
अगं जा मग, पण तुझे 56 रस्ते जेव्हा बंद होतील ना तेव्हा ये माझ्याकड. माझा रस्ता कधी बी उघडाच आहे तुझ्यासाठी.
ए निघ रे. हो हो जाते.